जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार जिल्ह्यातील शहादा येथे स्थानिक स्वराज्य निवडणुकांपूर्वी विकासकेंद्रित खुली बैठक चर्चा तर झालीच पाहिजे, नागरिकांमध्ये उत्सुकतेचे वातावरण. शहादा आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर निवडणुकीचा केंद्रबिंदू विकास असावा, या उद्देशाने कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती अभिजीत पाटील यांच्या नेतृत्वात शहादा येथे एक महत्त्वपूर्ण बैठक आयोजित करण्यात आली होती. या बैठकीत उमेदवारांनी शहराच्या सर्वांगीण विकासाबाबत स्पष्ट भूमिका मांडावी, तसेच येणाऱ्या पाच वर्षांत शहादा आणि परिसराचा विकास आराखडा कसा असावा, यावर सखोल चर्चा करण्यात आली. बैठकीस शहरातील आजी माजी नगरसेवक, ज्येष्ठ नागरिक, सुजाण मतदार, विचारवंत आणि नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. सर्वांनी आपापले विचार मांडत शहराच्या प्रगतीसाठी ठोस दिशा देण्याचे आवाहन केले. ज्येष्ठ नागरिकांनी मते व्यक्त करताना सांगितले की, या निवडणुकीत केवळ पक्ष किंवा व्यक्ती नव्हे, तर विकासाचा मुद्दा हाच मुख्य केंद्रबिंदू असला पाहिजे. सभापती अभिजीत पाटील यांनी बैठकीत सांगितले की, शहादा शहर व परिसराचे पुढील पाच वर्षांचे भविष्य या निवडणुकीवर अवलंबून आहे. त्यामुळे नागरिकांनी विचारपूर्वक आणि जबाबदारीने मत देऊन शहराचा विकासमार्ग ठरवावा. या बैठकीमुळे शहादा शहरात राजकीय चर्चा आणि जनतेमध्ये उत्सुकतेचे वातावरण निर्माण झाले असून येणारी निवडणूक विकासकेंद्रित होण्याची चिन्हे स्पष्टपणे दिसू लागली आहेत. शहादा प्रतिनिधीसह सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.
तेच आपण करतो. यावेळी सुद्धा आपल्याला आपले व्यक्तिगत मताच्या स्वातंत्र्याचा आपल्याला भाग नोंदवायचा आहे.
नारंगांनी निवडलं. माझे खास प्रतिनिधी विरोधक आणि माझ्याजवळ बसले आणि तुमच्या माहितीसाठी सांगतो, जरी त्यांचा पराभव झाला तरी मी चार्ज घेतल्यानंतर तिसऱ्या दिवशी जहीरभाई आणि मी रोड मावा त्यांच्या रिसॉर्टवर जेवण करायला गेलो होतो. दोघंच जण होतो, तिसरा कोणी नव्हता. पण जेव्हा नगराध्यक्ष निवडून झाला, मी सगळं सांगितलं की तिकडे कामच व्हायचं नाही.
या मळवणी रस्त्यासाठी आम्ही आंदोलन केलं. आंदोलन करत असताना अपेक्षा अशी होती की तो संपूर्ण रस्त्यावरचे सर्व लोकांनी आमच्या सोबत रस्त्यावर उतरायला पाहिजे. आज त्या रस्त्यावर जो एकेकाचा अतिशय प्रमुख रस्ता आपला होता, तिकडनं येणारी ट्रॅफिक बंद होऊन गेली. अख्खे जेवढे आता इथे शहाद्याला नगराध्यक्ष बनवू इच्छित आहेत ते सुद्धा फिरून यायला लागले. बाजी झाली, पीडब्ल्यूडीने आम्हाला उत्तर दिलं.
आमचे दोंदरे सर इथे हॉस्पिटलमध्ये एक कार्यकर्ता रस्त्यावर त्याला त्रास व्हायचा, तो आमच्या सोनार डॉक्टरांकडे आणि आमचे दोंदरे सर गेले तिथे, त्यांनी त्याला सांगितलं ये क्या चल रहा है तेरा? तो बोले ये रास्ता इतना परेशान कर दिया है, डॉक्टर के पास आना पड़ता बोले पंद्रह दिन से. मग त्याला व्हिडिओ काढायला लागला, तो सांग तुझं मत काय. त्या बिचाऱ्याने फक्त दोन वाक्य सांगितले की हा रस्ता सुधारला पाहिजे अशी माझी इच्छा आहे, आणि त्याचा व्हिडिओ व्हायरल झाला हो. त्याला पंधरा मिनिटामध्ये एवढं प्रेशर एवढं प्रेशर त्याच्या आता खानदानाचे फोन आले की वो व्हिडिओ डिलीट करो, बहुत प्रेशर आ रहा. आपल्याला होणारा त्रास आपण जर व्यक्त करत नसू शकतो का? मग कोणाची भीती आहे, किसका डर है? जे शहादेकर लोक बोलू शकत नाही. अहो एवढा त्रास आपल्याला आहे. बस स्टँड अठ्ठावीस कोटी मंजूर झाल्याच्या घोषणा झाल्या होता, मला त्याच्याबद्दल काय म्हणायचं नाही, परंतु त्याची परिस्थिती बघा काय, पण त्याच्यावर आपण बोलू शकत नाही. ए बोलने का नहीं, आमदार साहब को गुस्सा आ जाएगा, नहीं तो हमारे साहब को गुस्सा आ जाएगा. ये डर डॉक्टर साहब निकालना जरूरी है. तो घातक पिक्चर का डायलॉग है, कातिया को मारना जरूरी नहीं है, कातिया के डर को मारना ज्यादा जरूरी है इस शहर शहर में. हात जोडून विनंती आहे, तुम्ही या सगळ्या प्रश्नांच्या वर उठून या शहादे शहराने, ज्याने नंदुरबार जिल्ह्याला नाही संपूर्ण महाराष्ट्राला कधी तरी दिशा दाखवण्याचं काम केलं, तेवढा मोठा विचार आपल्याला करावा लागेल. मग मला नगराध्यक्ष कोण बनेल, दादा बनेल का अजून कोणी बनेल? अरे पहिले लोगों को तो पूछो कौन बनने वाला है. लोक नाहीतर रेलवरच नगराध्यक्ष बनवून देईल. काही लोक व्हॉट्सअप मध्ये खरं बघायला गेलं तर भावी नगरसेवक आणि भावी नगराध्यक्षाचे एवढे बॅनर फुले रुपये भाऊ की फक्त त्यांची जर पण आपण सभा बोलावली असती ना तर ह्या मंडप तुला कमी पडून गेला असता.
आज शहादा शहरामध्ये आम्ही येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीच्या संदर्भात चर्चा तर झालीच पाहिजे असा नागरिकांची संवाद बैठक आम्ही आयोजित केलेली होती. त्या बैठकीला शहरवासियांचा प्रचंड प्रमाणामध्ये प्रतिसाद मिळाला आणि अतिशय चांगले मुद्दे शहरवासियांनी येणाऱ्या निवडणुकीमध्ये काय असले पाहिजे याच्या बाबतीमध्ये खुलासा केला. वेगवेगळा अनुभव असलेले राजकीय, सामाजिक किंवा प्रशासकीय अनुभव असलेले अनेक मंडळींनी त्यांचं मनोगत व्यक्त केलं आणि म्हणून एक चांगली सुरुवात एक चांगल्या विचाराने झाली पाहिजे. निवडणुकीमध्ये मतभेद जरी असले तरी एकमेकांचा द्वेष नाही झाला पाहिजे अशा प्रकारची भूमिका घेऊन आजची बैठक आम्ही आयोजित केलेली होती. येणाऱ्या काळामध्ये निवडणूक कशा पद्धतीने होईल याच्या बाबतीमध्ये शहादेकरांना सोबत घेऊन आम्ही निश्चितपणाने एक बैठक आयोजित करणार आहोत आणि मग सर्वांचं एकमत ठरलं की मग त्याच्यानंतर उमेदवार कोण येतील किंवा राजकीय पक्षाने जर सर्वसंमतीचा एक चांगला उमेदवार दिला तर त्याच्या पाठीमागे देखील उभं राहायचं की नाही अशा प्रकारची भूमिका आम्ही सगळेजण घेणार आहोत. त्यामुळे सर्वजण जे उपस्थित राहिले त्यांना सर्वांना आमच्या सर्व सहकाऱ्यांच्या वतीने मनापासून आभार व्यक्त करतो.